सभापती महोदय, सन्मान्य सदस्य उमाताई खापरे यांनी जो काय राज्यातल्या नर्सिंग केडरमध्ये सुधारणा व्हाव्यात आणि त्यासाठी केंद्र शासनाच्या सूचनेचा अंमल करावा अशा पद्धतीच्या विनंतीच्या अर्धा तास चर्चा या ठिकाणी आणलेली आहे. आता हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे आणि त्याचबरोबरीनं एकूणच राज्यातल्या आरोग्य विभागाला अधिक गतिमान करणार आहे. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीनं बोलायचं झालं तर एकूण राज्यामध्ये बारा हजार एक पदं नर्सिंग केडरची आहेत आणि त्या नर्सिंग केडरच्या एकूण पदांसाठी ज्या पद्धतीच्या सेवा, सुविधा, ट्रेनिंग, त्यांच्या निवासाची व्यवस्था, त्यांच्यासाठी ज्या काही प्रशिक्षणाची व्यवस्था, या सगळ्या गोष्टींसाठी वेगवेगळ्या पद्धतीचे सकारात्मक निर्णय शासन घेण्याचा प्रयत्न करत असतं. सन्मान्य सदस्यांचा जो आग्रह आहे किंवा ज्याच्यासाठी अर्धा तास चर्चा त्यांनी लावलेली आहे त्याच्यामध्ये त्यांचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे की या सगळ्यांसाठीचं स्वतंत्र संचालनालय व्हायला पाहिजे. केंद्र शासनानं सुद्धा त्याच्याबद्दलचं एक पत्र आम्हाला दिलेलं आहे नऊ दहा दोन हजार सतराला. आता नऊ दहा दोन हजार सतराला जे काही संचालनासाठी पत्र दिलं त्या पाठीमागे केंद्र शासनाची भूमिका जी होती त्याच्या अनुषंगानं महाराष्ट्रात विचार करताना थोडीशी महाराष्ट्रातली एक अडचण होती. महाराष्ट्रामधल्या आरोग्य सेवेमध्ये तीन पद्धतीने विभागणी झालेली आहे. एका बाजूला सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीनं संपूर्ण ग्रामीण भागातला आणि विशेषतः शहरी भागातला सुद्धा अंशतः काम हे आमच्याकडून केलं जाते. वैद्यकीय शिक्षण विभागाकडून सगळ्या महाविद्यालय जी आहेत त्यांच्या माध्यमातून त्यांच्याकडे असणारे सगळ्या सगळ्या टर्सरी सेवा आणि त्या टर्सरी सेवाशी संबंधित असणाऱ्या डी एम ई आरचं काम चाललंय आणि नगरविकासच्या अखत्यारीत असणाऱ्या मोठमोठ्या शहरांमध्ये, महानगरांमध्ये सुद्धा त्यांच्या माध्यमातून चाललेल्या कामांमध्ये सुद्धा जे नर्सिंग केडर आहे या सगळ्यांसाठी एकत्रित करताना काही थोड्या धोरणात्मक अडचणी येतात, कारण हा तीन विभागातला विषय आहे. परंतु आपली बैठक किंवा आपला जो अर्धा तासची चर्चा आहे या चर्चेच्या अनुषंगानं निश्चितपणानं मी आपल्याला खात्री देतो की तिन्ही विभागांची एक एकत्रित बैठक घेऊन नर्सिंग केडरमधल्या सगळ्या लोकांना, कारण सगळ्या आमच्या महिलांना, कारण आज राज्याच्या एकूण आरोग्य सेवेचा सगळ्यात महत्त्वपूर्ण आत्मा जर कोण असेल तर नर्सिंग केडर आहे. सगळ्यात सुरक्षितता, विश्वासार्हता आणि सेवा देण्याची समर्पितता असणारे हे सगळे आमचं नर्सिंग केडर असल्यामुळं तिन्ही विभागाला एकत्रित घेऊन या तिन्ही विभागाच्या माध्यमातून संचालनालय जरी एकत्रित करता आलं नाही तरी सुद्धा या तिन्ही विभागांनी एक एक सूत्र पद्धतीनं ज्या नर्सिंग केडरला अपेक्षित असणाऱ्या सुधारणा, सूचना असतील त्या सगळ्या करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि त्याचा निर्णय पुढच्या या अधिवेशनानंतर निश्चितपणे आपण घेतो.